नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी शेतीच्या स्वरूपात आहे आणि ही प्रॉपर्टी लेआउट पाडण्यासाठी योग्य आहे. अमरावतीपासून पंचवीस ते तीस किलोमीटर अंतरावर असलेल्या आशेगाव पूर्णा, जे की आशेगाव चिखलदरा किंवा परतवाडा रोडवर आपल्याला पाहायला मिळते. बघू शकता, ही आशेगाव आहे. आशेगावचा मेन स्टॉप हा जो रस्ता आहे हा परतवाडा चिखलदरा जातो. संपूर्ण आशेगावमध्ये विचार केला असता बँक, विश्रामगृह, कॉलेज, आरोग्यसेवा केंद्र सर्व गोष्टी उपलब्ध आहे. आणि आशेगाव पूर्णा भविष्यात तालुका पण बनू शकेल ज्यावेळेस अचलपूर जिल्हा झाला तर. तर या आशेगाव पूर्णामध्ये साडेतीन ते तीन एकर शेती विक्री आहे. तर हा रस्ता परतोडा चिखलदरा जात आहे. हा अमरावतीहून येणारा रस्ता आहे. बघू शकता, ही पूर्णा नदी आहे आणि ह्या पूर्णा नदीचा ब्रिज आहे, पूल आहे. बघू शकता, हा पूर्णा नदीचा पूल आहे आणि ही पूर्णा नदी आहे. सध्या नदीमध्ये पाणी आपल्याला दिसत नाही आहे, कारण उन्हाळा लागला आहे आणि नदीचं पाणी समोर जमा केलेलं आहे, म्हणजेच बंधारा बांधला आहे आणि पाणी अडवलेलं आहे. बघू शकता, खूप मोठा असा पूल आहे हा. पूल क्रॉस केला की एक मंगल कार्यालय लागते. या मंगल कार्यालयापासून डावीकडे आपल्याला जावे लागेल. बघू शकता, आपण डावीकडे टर्न घेतला आहे. मोठे मोठे कॉम्प्लेक्स दिसत आहे, सिमेंटचा रोड दिसत आहे आणि हे बघू शकता लेआउट पडलेलं आहे. या शेतीला लागूनच हे लेआउट आहे आणि या लेआउटमधले घर बघू शकता. आणि हे दुसरं लेआउट आहे, अमृतनगर म्हणून आहे. या लेआउटमध्ये पण खूप मोठे आत्ता प्लॉट पडलेले आहे आणि प्लॉट पण बहुतेक सेल झाला आहे. आणि या लेआउटला लागून ही शेती जी बघू शकता, या शेतीमध्ये सुईबाबुईचे झाडं आपल्याला दिसत आहे. ही शेती आहे, एक्झॅक्ट लेआउटला लागून असलेली ही शेती आहे. तीन ते सव्वा तीन एकर शेती आहे. एकरी अठ्ठावीस लाख रुपये इतकी भाव असलेली ही शेती आहे. मुख्य म्हणजे लेआउटची शेती आहे. तुम्ही बघू शकता, या शेतीमध्ये पडीत पडलेले आहे आणि बाजूच्या शेतीमध्ये लेआउट दिसते तुम्हाला. अगदी गावाला लागून आणि पूर्णा नदीला लागून असलेली ही तीन ते सव्वा तीन एकरची शेती आहे. या शेतीला दोन इकडून रोड जातो, एक आशेगाव पूर्णाकडून आणि एक निळकंठ मंगल कार्याकडून येणारा जो रस्ता आहे तो हिवराकडे जातो. अशी जबरदस्त लेआउटची शेती फक्त आणि फक्त अठ्ठावीस लाख रुपये एकरनं विक्री आहे, कारण अर्जंटमध्ये विकायचं आहे यांना, पैशाचं काम आहे म्हणून. नाहीतर लेआउटची शेतीचे भाव पन्नास ते साठ लाख रुपये इतके ठेवलेले असते. अगदी पूर्णा नदी आणि रोड टच असलेली ही शेती आहे आणि लेआउटला लागलेली शेती आहे. विश्रामगृह याला लागूनच आहे आणि मुख्य म्हणजे आसेगाव पूर्णामध्ये प्रसिद्ध असलेलं छत्रपती शिवाजी कला महाविद्यालय आसेगाव पूर्णा हे कॉलेज अगदी वीस ते तीस मिनिट वीस ते तीस मीटरच्या अंतरावर आहे. बघू शकता ही शेती आणि या शेतीला लागून असलेलं आसेगाव पूर्णाचं ब्रिटिशकालीन विश्रामगृह. हा रोड, हा रस्ता हिवरा या गावाकडे जातो आणि हे विश्रामगृह भविष्यात आसेगाव पूर्णा तहसील बनल्यावर हे विश्रामगृह तहसील म्हणून ओळखल्या जाईल. बघू शकता हे शेत आहे जे लेआउटयुक्त शेत आहे आणि हा रस्ता निळकंठ मंगल कार्यालयाकडे जातो आणि हा हिवराकडे जातो आणि या शेतीला लागूनच कॉलेज आहे. बघूया कॉलेज, हे बघता कॉलेजचं गेट जवळपास खूप मोठंसं.